अ, सर अ, सर सर, मला काय सांगाल की युतीबाबत गेल्या सहा दिवसापासून चर्चा सुरू होती, युती झाली होती, आता काय नेमकं निर्णय?
ते एक बघा, युती करण्यासाठी सर्व प्रयत्न झालेले आहे. आकडा पैतीस आणि तीसचा फायनल झाला होता, तरी त्यांचा असा बोलणं की आम्हाला पैतीस द्या आणि तुम्ही तीस घ्या, तर त्यालाही आमची तयारी होती. पण जिथे जिथे आमचे नगरसेवक जसं महावीर टक्का तिथे आम्हालाच पाहिजे, रमेश गौरक्षक आम्हालाच पाहिजे, कपिल भुरे श्रवण भुरेवाल आम्हालाच पाहिजे.
ते महाराष्ट्र खाली करे.
आमचे जेडे जे काँग्रेसमधून जे भारतीय जनता पार्टीमध्ये गेले आणि जे शंभर टक्के त्यांच्या वार्डात काम आहे आणि एका नगरसेवकमुळे चार चार लोक निवडून येतात, अशा जगात ते मागू लागले, मग हे फिसकली आणि युती तुटली.
आता आता काय ब- भाजप स्वतः
युती तुटलेली. आता किती जागांवर लढणार आहे आपण?
हो हो, स्वबलावर लढणार, स्वबल
स्वबळावर सगळ्या जागा.
पासष्टच्या पासष्ट जागा लढणार आहे.
मैत्रीपूर्ण लढत होणार आहे का?
स्वबलावर. हा,
पासष्टच्या पासष्ट जागा लढणार, सिक्स्टी फाय जागा लढणार.
सिक्स्टी फाय से सिक्स्टी फाय लढणार
बरं, आणि मित्रपक्ष देखील सिक्स्टी फाय जागा लढणार असणार.
ते मला माहित नाही.
बरं, ओके. सर, हिंदी में बताइए, आज जालना.
इसकी वजह से ये युती टूटी.
आता आता भाजपच्या वतीने सगळ्या जागेवर फॉर्म भरण्यात आले आहे.
हो हो, मॅक्झिमम तर भरते.